आदरणीय रामदासभाई कदम आमचे नेते यांनी बहुतांश कार्यकर्त्यांना मोठी केली, सर्वांना मोठं केलेलं आहे. पण मात्र भास्कर शेठ जाधव भास्कर शेठ जाधव साहेबांनी किती कार्यकर्त्यांना मोठी केली आणि त्या आदरणीय रामदासभाईंवर बोलतायत. आम्ही पाहिलेलं आहे आमच्या वाघाला, आमचा वाघ आहे ना, जे बोलतो तो रोख बाय ठोक असतो आणि मागून काय बोलत नसतो. आणि राहिला विषय पाया पडायचं नाही, हे हे आमच्या आदरणीय भाईंनी फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसमोर आणि देवतांसमोर पाया पडलेले आहेत. आम्हाला आम्हाला खात्री आहे हे भास्कर शेठ बिस्कर शेठ हे जे काही सांगतात गोष्टी हे प्रसिद्धीसाठी बोलत आहेत, यांना आता काय उरलेलं नाही. तर भविष्यात प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे फक्त भाईंवर आरोप करायचे आणि प्रसिद्धी मिळवायचं एवढंच त्यांचं काम राहिलेलं आहे.
खरं तर त्यांनी असं देखील म्हणलं होतं की म, गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी सभा न घेऊन एका अर्थी मला मदतच केलेली आहे आणि म म- महायुतीच्या उमेदवाराला पाडण्याचं काम केलेलं आहे राजेश बेंडल यांना.
आदरणीय भाई हे आपल्या महाराष्ट्राचे नेते आहेत आणि ते काम करत असताना आमदारकीच्या वेळी स्वतः योगेश दादा उभे होते, दादांना देखील सहकार्य ते करत होते. त्यांची तब्येतीचं पाहता तर आदरणीय भाईंना जेवढं शक्य होईल तेवढं त्यांनी काम केलेलं आहे. राहिला विषय गुहागर मतदारसंघ, तर गुहागर मतदारसंघात देखील येणाऱ्या काळात देखील हा भविष्यात आमदार हा शिवसेनेचा आणि आदरणीय भाईंच्या नेतृत्वाखाली तयार होईल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे, कारण भाईंचं तेवढं कार्य आहे. परवा जी भाई आदरणीय भाईंनी सभा घेतली त्या सभेमध्ये बिसो हॉटेलच्या सभेमध्ये बहुतांशी गाव खाडीपट्ट्यातील लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि ह्याची आग एवढी झोंबली की ह्यांना प्रत्येक गावागावात जाऊन बसायला लागते की कोणीतरी माझ्यासोबत थांबा तर मी करू काय. यांच्यावर उद्या इतर पक्षप्रवेश करायची पुन्हा वेळ येणार नाही, पुन्हा उबाठाला सोडायची वेळ येणार नाही. यांना पक्षपाताची सवय आहे, याची त्यांनी खात्री घ्यावी की मला वाटतं शिव त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील खात्री नसेल की आपले साहेब एका पक्षात थांबतात की नाही.
अ, सावली बार प्रकरणाचा संदर्भ घेऊन राज्य सरकारवर टीका करत असताना भास्करशेठ जाधव यांनी विद्यमान आमदारांना अ, भडवीगिरीचा पैसा किंवा भ्रष्टाचार अशा प्रकारे संबोधलेला आहे.
आदरणीय भाईंवर आता आरोप करण्यासाठी काय राहिलेलं नाही. आणि राहिला विषय अखंड महाराष्ट्राचा, महाराष्ट्रामध्ये जर आरोप करणारे कोण असतील तर जर जे सत्य आहे ते स्पष्टपणे बोलणारे कोण असतील, जे लोकांपुढे सगळी सच जी सच्चाई आहे महाराष्ट्रातील राजकारणाचे जे ठेवत कोण असेल तर ते आदरणीय रामदास भाई कदम. आणि त्याचा तुम्ही पाहता की जेव्हा हा म्हणजे संघर्ष केला गेला, शिंदे साहेबांनी आदरणीय भाईंनी संघर्ष केला त्यावेळेला अनिल परब त्याच्या आधी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या दापोली नगरपंचायतीच्या, त्यावेळेला अनिल परबांनी एबी फॉर्म दिले होते राष्ट्रवादीच्या आमदारांच्या हातामध्ये, त्यांच्याशी आघाडी केली. स्थानिक आमदार आपल्या पक्षाचा असताना त्यांना डावलून ह्या गोष्टी करत होते, त्यांचं फक्त एकमेव अनिल परबांचं काम होतं की रामदास आदरणीय आमच्या भाईंना राजकारणातून हद्दपार करायचं, ह्याचे प्रयत्न ते करत होते. आणि त्याच्या पाठोपाठ पूर्ण पक्षाचं काम देखील तेच चालू आहे, प्रयत्न चालू आहे. पण आमचा वाघ हा कधी कळपान येत नाही, आमचा वाघ एकटा सगळ्यांना पुरून उरतोय आणि हे सगळं महाराष्ट्र बघतोय. आणि हेच सिद्ध करण्यासाठी हे आता काय ते म्हणतात ना, बार बीड असं काय काय प्रकरण चालू आहे. फक्त आदरणीय आमच्या योगेशदादा गृहराज्यमंत्री यांचं महाराष्ट्रातलं काम पाहता तर सर्व पोलीस खातं पद पोलीस खातं खातं असेल तर काम पाहता तर अखंड महाराष्ट्र त्यांच्यावर खुश आहे. भविष्यामध्ये नक्कीच हे बाकीचे चेले चपाटी पडतील मागे आणि आपले आदरणीय दादा हे खूप पुढे जातील. लोक लोक त्यांच्या खूप पाठीशी आहेत आणि यांना बघवत नाही. त्यासाठी यांची बदनामी कशी करायची तर ते म्हणजे म्हणतात ना, जिसको हरा नहीं सकते उसको बदनाम किया जाता है. तर हे सगळे प्रयत्न हे सर्व करत आहेत.
अ, काही दिवस काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. अ, युवासेना जिल्हाप्रमुख या नात्याने काय सांगाल?
युवासेना जिल्हा प्रमुख या नात्याने सांगेन की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये मी युवासेना जिल्हा प्रमुख म्हणून ताकदीने निवडणुकीमध्ये उतरणार. माझा प्रत्येक युवा सैनिक, प्रत्येक तालुक्यातील युवा सैनिक हा प्रत्येक ताकदीनिशी उतरेल आणि येणाऱ्या नगर परिषद असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, वन साइड आम्ही इथे किंग बनू आणि युवासेनेचा त्यात मोठा वाटा असेल. आणि राहिला विषय इतर पक्षांचा तर त्यामध्ये हे जे नेते फक्त आरोप करत राहा, आम्ही काम करू, जनता आम्हाला ओळखते, लोक आम्हाला ओळखतात, लोक मतदानातून दाखवतील किसमें कितना है दम.